आता वळूयात जालन्याकडे. Kailas Gorantyal हे उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश करणार हे निश्चित झालंय. माजी आमदार Kailas Gorantyal यांनी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्ष आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा सदस्यपदाचा राजीनामा दिलाय. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे त्यांनी तो आज सुपूर्द केलाय. माझ्या वैयक्तिक अडचणींमुळे मी पक्षात काम करू शकत नाही म्हणून मी हा राजीनामा देतोय असं त्यांनी पत्रात नमूद केलंय. एकीकडे आपण बघतोय उद्याला हा पक्ष प्रवेश होणार आहे. Kailas Gorantyal हे भाजपमध्ये उद्या प्रवेश करणार आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीतच काँग्रेसचे खंदे असे कार्यकर्ते आणि आमदार अशी ओळख असणारे माजी आमदार आता भाजपमध्ये प्रवेश करते होणार आहेत.